नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने सोमवारी jalgaon शहरात छत्रपती shivaji maharaj यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शोभायात्रेत विविध सजीव आरास साकारण्यात आली होती. छत्रपती शिवरायांची जयंती ते राज्याभिषेक दिन असं या महोत्सवाचं स्वरूप आहे. दरम्यान सकाळी 9 वाजता छत्रपती shivaji maharaj स्टेडियम येथून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी पालकमंत्री gulabrao Patil आणि ग्रामविकास मंत्री girish Mahajan यांनी ढोल ताशाच्या तालावर ठेका धरला. तसेच माजी महापौर जयश्री महाजन, महोत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील यांच्यासह समितीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील लेझिम खेळत शोभायात्रेत सहभाग घेतला. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
आपण जर बघत असाल, आज संबंध महाराष्ट्रामध्ये, संबंध देशामध्येच नव्हे तर विदेशातही जे म्हटलं जातं जगात भारी 19 फेब्रुवारी ही अशा आमच्या रयतेचे राजे जाणते राजे स्वराज्य स्थापन ज्यांनी केलं अशा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज रोजी आहे. आपण जर बघत असाल तर या रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करण्यासाठी, मुजरा करण्यासाठी हजारो शिवभक्त या ठिकाणी आज या रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. या रॅलीचं आयोजन सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती jalgaon यांच्या वतीने केलं जातं. या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सजीव देखावे असतील, अश्वारूढ छत्रपती shivaji maharaj असतील, जिजामाता असतील, मावळे असतील, या सर्वांना सोबत घेऊन जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व घटकांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं, त्याच पद्धतीचं थीम या मिरवणुकीमध्ये या ठिकाणी सजीव देखाव्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलेली आहे. आणि मी या ठिकाणी सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना छत्रपती shivaji maharaj जयंतीच्या या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.